रीमा एक जबाबदार आणि कष्टाळू स्त्री होती. लग्नानंतर तिच्या आयुष्यात आरव आला आणि काही काळ तिने नोकरी सोडली. पण जसजसे घरखर्च वाढू लागले, तसे तिने पुन्हा नोकरीला सुरुवात केली. ती एका मल्टीनॅशनल कंपनीत चांगल्या पगाराच्या नोकरीवर होती आणि तिच्या पगारावरच संपूर्ण घराचा खर्च चालत होता. पण नोकरी सुरू केल्यापासून ती अस्वस्थ राहू लागली. ऑफिसमध्ये असतानाही तिच्या मनात सतत आरवचाच विचार असायचा. मीटिंग असो, कामाच्या फाईल्स असोत किंवा लॅपटॉप स्क्रीन, तिचे मन फक्त घरी असायचे. आरवने जेवलं असेल का, तो व्यवस्थित झोपला असेल का, तो रडत तर नसेल? असे विचार तिला सतत भेडसावत होते. शेवटी या तणावाला कंटाळून तिने एक दिवस नोकरी सोडायचा निर्णय घेतला. आपल्या बाळासाठी ती घरी राहायचे ठरवते. पण तिचा हा निर्णय सासरच्या मंडळींना अजिबात आवडला नाही. तुला तरी माहिती आहे का, तुझ्या पगारामुळेच घर नीट चालत होतं? सासू वैतागून म्हणाली. आता घरखर्च कसा भागवायचा? धीराने तिला टोमणा मारला. केवळ बाळ सांभाळायचं असतं, तर एवढं शिकायचं काय गरज होतं? नवऱ्यालाही तिचा निर्णय मान्य नव्हता. रीमाला खूप अपेक्षा होत्या की कदाचित तिचे कुटुंब तिच्या भावना समजून घेईल. पण तसं काहीच झालं नाही. आता ती मोठ्या द्विधा मनस्थितीत होती, तिने आई म्हणून योग्य निर्णय घेतला होता का, की ती घराच्या जबाबदाऱ्यांपासून पळ काढत होती? स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय. सासरच्या तिरस्काराने निराश होण्याऐवजी रीमाने ठरवलं की ती स्वतः काहीतरी करेल. ती घरबसल्या काहीतरी काम सुरू करण्याचा विचार करू लागली. व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय सोपा नव्हता. तिच्याकडे मोठी गुंतवणूक करण्यासाठी पैसे नव्हते, अनुभवही नव्हता. पण तिच्यात जिद्द होती. तिला स्वयंपाकाची आवड होती, म्हणून तिने घरगुती पदार्थ बनवण्याचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला. सुरुवातीला तिने काही ओळखीच्या लोकांना टिफिन सर्व्हिस सुरू करून दिली. पहिल्या काही महिन्यांत फारसा प्रतिसाद मिळाला नाही. तिला ग्राहक मिळवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली. ती रोज पहाटे उठून स्वयंपाक करायची, जेवण पॅक करून स्वतः डिलिव्हरी द्यायची. अनेकदा लोक तिच्या अन्नाला नावं ठेवायचे, ऑर्डर कॅन्सल करायचे, पण तिने हार मानली नाही. हळूहळू तिच्या पदार्थांची चव लोकांना आवडू लागली. लोक तिच्या टिफिनची शिफारस करू लागले आणि व्यवसाय विस्तारू लागला. ती ऑनलाईन मार्केटिंग शिकली, सोशल मीडियावर स्वतःची जाहिरात करू लागली आणि काही महिन्यातच तिच्या टिफिन सर्व्हिसला मोठा प्रतिसाद मिळाला. आता तिच्याकडे अनेक ग्राहक होते आणि ती काही महिलांना रोजगारही देऊ शकत होती. सफलतेकडे वाटचाल. काही वर्षातच तिचा व्यवसाय एवढा वाढला की ती एका छोटीशी किचन युनिट घेऊ शकली. आता ती फक्त टिफिन सर्व्हिसच नाही, तर बेकरी आणि स्नॅक्सच्या ऑर्डर्सही घेत होती. तिच्या नवऱ्याला आणि सासरच्या लोकांना तिच्या कष्टाची जाणीव झाली. आता तिचे यश बघून तेच तिचे कौतुक करू लागले. नवऱ्यानेही तिच्या व्यवसायात मदत करण्यास सुरुवात केली. शिक्षण, जिथे इच्छा तिथे मार्ग. रीमाने दाखवून दिलं की स्त्रीला जर काही करायचं असेल, तर कोणतीही अडचण तिचा मार्ग रोखू शकत नाही. तिने नोकरी सोडली, संघर्ष केला आणि शेवटी स्वतःच्या हिमतीवर यश मिळवलं.
तिची ही कहाणी अनेक महिलांसाठी प्रेरणादायक ठरली. कारण कधी कधी संकटे येतात, पण त्यांना संधीमध्ये बदलायचं की मागे हटायचं, हे प्रत्येकाच्या जिद्दीवर अवलंबून असतं. तुम्हाला काय वाटतं, रीमाचा निर्णय योग्य होता का?